आपण ओलिया पॅनकेक वापरून आज मेकअप तयार करणार आहे. मी जर इथल्या इथं कुठं जाय म्हणजे घरात पूजा वगैरे असली किंवा कुणाच्या तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम असला, बोलवला असेल तर लय ओव्हर मेकअप नको वाटतोय ना, परंतु घाम आला तर मेकअप जाऊ नये म्हणून ओलियाचे पॅनकेक वापरून मी मेकअप तयार करणार आहे. कोणताही मेकअप करा, परंतु CTM हे खूप महत्त्वाचं आहे. CTM खूप महत्त्वाचं आहे. मग आता आपण CTM करूया. CTM मी आता फेसवॉश करून आलोय. आता हे रोज वॉटर्स टोनर म्हणून यूज करणार आहे मी. हे सुकू देऊ दे. हे पूर्ण स्किनमध्ये, चेहऱ्यामध्ये, आपल्या त्वचेच्या आतमध्ये गेलं ना, आता तुम्ही बघू शकताय पूर्ण त्वचेमध्ये गेले. आता आपण हे निव्याची क्रीम लोशन यूज करणार. यम माझी स्किन खूप ड्राय आहे, त्यामुळे मी ही क्रीमी लोशन यूज करतोय.